होतं. मात्र आज कुठेतरी परिस्थिती वेगळी दिसते, तरुणांची आणि समाजातील लोकांची संख्या कमी दिसते कुठेतरी.
आता न आम्ही म्हणतो दर्शनाला चाललो होतो आम्ही, तुम्हाला दाखवायची का पब्लिक मग? मी अचानक आलो. हे बघा, हे काहीच नियोजित नाही. पंढरपूरला दर्शन आणि आई तुळजाभवानीचे दर्शन दोनच गोष्टी आहेत. मी कधी नाही खोटं बोलतो, पत्रकाराला नाही बोलत बा, आपलं सत्य आहे. मी नाही बोलत कधीच, कारण आमच्यासाठी पत्रकार बांधवांनी एवढा जीव तोडलेला आहे या गोरगरिबाचा प्रश्न मार्गी लावा म्हणून. आणि मी ते तोंड चटक्या नाही आहे, तोंडापुरतं आलं की गोड बोलायचं. खरोखरच मराठ्याची इतकी ताकद यांनी पण लावली होती, त्याच्यामुळे मी यांना
उभा न करता सुद्धा अनेक ठिकाणी सुपडा साफ झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. विशेषतः सोलापूर जिल्ह्यामध्ये बार्शी, माढा आणि करमाळा या ठिकाणी मोठा फटका एकंदरीत बसलेला पाहायला मिळाला. काय नक्की चित्र असू शकतं आता?
नाही, ज्या गोष्टी केल्या नाहीत त्याला छाती बडायची सवय मला नाही. मी आणि माझा समाज मैदानातच नाही, त्यामुळे दोरी पूर्ण मराठ्यांच्या हातात होती. मालक तो होता, त्यालाच ठेवलं. कोणाच्या दावणीला मी मराठा समाजाला बांधलं नाही, कारण त्या समाजाला मी मायबाप हे शब्द वापरतो. मग मी जर खास त्यांचा मुलगा आहे तर मी अशी फरफट त्यांची करू शकत नव्हतो, त्यांना संकटात सोडू शकत नव्हतो की त्यांना सांगितलं तुम्हाला जे करा ते करा, त्यांनी केलं. मी फरफट केली नाही. माझा ऐकतोय म्हणून मी याचं काम करा सांगितलंच नाही. मराठा समाजाला मोकळा सोडला मराठा समाज. त्यामुळे कोण पडलं कोण आलं, मी मैदानातच नाही आहे. मग पडलं की लगेच म्हणायचं आ हा मायामुळं, मी त्यात मोडत नाही. मी मैदानात असतो ना, आणि समीकरण जर जुळलं असतं ना, चोपडा सापच केला असता, 100% सांगतो तुम्हाला.
दादा, खरं तर अनेक वेळा मनोज दादा सोलापुरात येणार म्हणलं की हे चौक अनेक वेळा भरलेलं होतं. मात्र आज कुठेतरी परिस्थिती वेगळी दिसते, तरुणांची आणि समाजातील लोकांची संख्या कमी दिसते कुठेतरी.
आता न आम्ही म्हणतो दर्शनाला चाललो होतो आम्ही, तुम्हाला दाखवायची का पब्लिक मग? मी अचानक आलो. हे बघा, हे काहीच नियोजित नाही. पंढरपूरला दर्शन आणि आई तुळजाभवानीचे दर्शन दोनच गोष्टी आहेत. मी कधी नाही खोटं बोलतो, पत्रकाराला नाही बोलत बा, आपलं सत्य आहे. मी नाही बोलत कधीच, कारण आमच्यासाठी पत्रकार बांधवांनी एवढा जीव तोडलेला आहे या गोरगरिबाचा प्रश्न मार्गी लावा म्हणून. आणि मी ते तोंड चटक्या नाही आहे, तोंडापुरतं आलं की गोड बोलायचं. खरोखरच मराठ्याची इतकी ताकद यांनी पण लावली होती, त्याच्यामुळे मी यांना खोटं बोलत नाही. नियोजन करायचं मी सांगितलं बाबा, मी फक्त दर्शनाला जाणार एवढंच सांगितलं होतं. अहो बाबा इतके आले की मग गाड्या आवरून आता शिकते परेशान झालो होतो आम्ही. 6-7 किलोमीटरवरती गाड्या होत्या, इतके लोक आले. इथं नुसता ट्रेलर बी नाही हो, आणखी लय मजा येणार पुढं. नुसतं आरक्षण देऊ नका म्हणा, का कचका दाखवतो तुम्हाला.